नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या J N U's tradition of debate is in the dock या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. गेल्या काही दिवसामध्ये जे एन यू हे विद्यापीठ वादग्रस्त चर्चेमध्ये आले होते, त्याबद्दल आजचे हे आर्टिकल आहे. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Tradition, T R A D I T I O N, tradition म्हणजे परंपरा. Debate, D E B A T E, debate म्हणजे वादविवाद. Dock, D O C K, dock म्हणजे न्यायालयीन तपासणीखाली असणे. Inception, I N C E P T I O N, inception म्हणजे सुरुवात किंवा स्थापना. Reputation, R E P U T A T I O N, reputation म्हणजे कीर्ती. Institution, I N S T I T U T I O N, institution म्हणजे संस्था. Academic excellence, A C A D E M I C, academic, E X C E double L E N C E, excellence, academic excellence म्हणजे शैक्षणिक उत्कृष्टता. Vibrant, V I B R A N T, vibrant म्हणजे उत्साही किंवा सक्रिय. Culture, C U L T U R E, culture म्हणजे संस्कृती. Argumentative, A R G U M E N T A T I V E, argumentative म्हणजे वादप्रिय किंवा वादग्रस्त. Ethos, E T H O S, ethos म्हणजे मूल्यसंस्था किंवा विचारसरणी. Nurtured, N U R T U R E D, nurtured म्हणजे जोपासलेले किंवा विकसित केलेले. Mechanisms, M E C H A N I S M S, mechanisms म्हणजे यंत्रणा किंवा प्रणाली. Encouraged, E N C O U R A G E D, encouraged म्हणजे प्रोत्साहित केलेले. Resolution, R E S O L U T I O N, resolution म्हणजे निराकरण किंवा तोडगा. Disputes, D I S P U T E S, disputes म्हणजे वाद किंवा मतभेद. Dialogue, D I A L O G U E, dialogue म्हणजे संवाद किंवा चर्चा. Catalyst, C A T A L Y S T, catalyst म्हणजे प्रेरक घटक किंवा गती देणारा घटक. Consistently, C O N S I S T E N T L Y, consistently म्हणजे सातत्याने. Creditable, C R E D I T A B L E, creditable म्हणजे प्रशंसनीय किंवा कौतुकास्पद. Performance, P E R F O R M A N C E, performance म्हणजे कामगिरी. Prominent, P R O M I N E N T, prominent म्हणजे प्रसिद्ध किंवा ठळक. Crossroads, C R O double S R O A D S, crossroads म्हणजे निर्णायक टप्पा किंवा वळणबिंदू. Investigation, I N V E S T I G A T I O N, investigation म्हणजे तपास किंवा चौकशी. Growing number, G R O W I N G, growing, N U M B E R, number, growing number म्हणजे वाढती संख्या. Fraying, F R A Y I N G, fraying म्हणजे बिघडत जाणारे किंवा कमकुवत होत जाणारे. Relationship, R E L A T I O N S H I P, relationship म्हणजे संबंध किंवा नातं.
Administration, A D M I N I S T R A T I O N, administration म्हणजे प्रशासन. Tenure, T E N U R E, tenure म्हणजे कार्यकाळ. Predecessors, P R E D E C E double S O R S, predecessors म्हणजे पूर्वाधिकारी किंवा आधीचे अधिकारी. Pertains, P E R T A I N S, pertains म्हणजे संबंधित असणे किंवा निगडीत असणे. Protest, P R O T E S T S, protest म्हणजे आंदोलन किंवा निषेध. Disquieting, D I S Q U I E T I N G, disquieting म्हणजे चिंताजनक किंवा अस्वस्थ करणारे. Empowered, E M P O W E R E D, empowered म्हणजे सक्षम केलेले किंवा अधिकार दिलेले. Under siege, U N D E R under S I E G E siege, under siege म्हणजे वेढ्यात असणे किंवा दडपणाखाली असणे. Responsibility, R E S P O N S I B I L I T Y, responsibility म्हणजे जबाबदारी. Procedural lapses, P R O C E D U R A L, procedural L A P S E S, lapses, procedural lapses म्हणजे प्रक्रियात्मक त्रुटी किंवा पद्धतीतील चुका. डिसायडेड इन फेवर म्हणजे एखाद्याच्या समर्थनार्थ निर्णय देणे. Adjudicated, A D J U D I C A T E D, adjudicated म्हणजे न्यायनिवाडा केलेला किंवा निर्णय दिला गेलेला. Litigation, L I T I G A T I O N, litigation म्हणजे न्यायालयीन खटले किंवा न्याय प्रक्रिया. Peak, P E A K E D, peaked म्हणजे सर्वोच्च स्तरावर गेले किंवा वाढले. Filed, F I L E D, filed म्हणजे दाखल केले. Relief, R E L I E F, relief म्हणजे दिलासा किंवा आराम. Violation, V I O L A T I O N, violation म्हणजे उल्लंघन किंवा भंग. Principles, P R I N C I P L E S, principles म्हणजे तत्वे किंवा मूल्य. Natural justice, N A T U R A L, natural J U S T I C E, justice, natural justice म्हणजे नैसर्गिक न्याय. Muted, M U T E D, muted म्हणजे सौम्य किंवा कमी प्रमाणात. Persisted, P E R S I S T E D, persisted म्हणजे कायम ठेवले किंवा सुरू ठेवले. स्लेज हॅमर अप्रोच म्हणजे कठोर धोरण किंवा दडपशाहीची भूमिका. Discipline, D I S C I P L I N E, discipline म्हणजे शिस्त. Conduct, C O N D U C T, conduct म्हणजे वर्तन किंवा आचरण. Expulsion, E X P U L S I O N, expulsion म्हणजे हकालपट्टी किंवा बाहेर काढणे. Rustication, R U S T I C A T I O N, rustication म्हणजे निलंबन किंवा तात्पुरती हकालपट्टी. Penalties, P E N A L T I E S, penalties म्हणजे दंड किंवा शिक्षा. Post graduate, P O S T G R A D U A T E, post graduate म्हणजे पदव्युत्तर. Punishment, P U N I S H M E N T, punishment म्हणजे शिक्षा. Radius, R E D I U S, radius म्हणजे परीघ किंवा परिसरातील अंतर. Academic, A C A D E M I C, academic म्हणजे शैक्षणिक. Administrative, A D M I N I S T R A T I V E, administrative म्हणजे प्रशासकीय. Residences, R E S I D E N C E S, residences म्हणजे निवासस्थान किंवा राहण्याची ठिकाणं. Lawsuits, L A W S U I T S, lawsuits म्हणजे खटले किंवा दावे. Fine, F I N E, fine म्हणजे दंड किंवा दंडाची रक्कम. Graffiti, G R A double F I T I, graffiti म्हणजे भिंतीवरील लेखन किंवा भिंतीचित्र. Long standing, L O N G S T A N D I N G, long standing म्हणजे दीर्घकालीन किंवा जुनी परंपरा असलेले. Adopted, A D O P T E D, adopted म्हणजे स्वीकारलेले किंवा अंगीकारलेले. Motto, M O double T O, motto म्हणजे बोधवाक्य. Administrators, A D M I N I S T R A T O R S, administrators म्हणजे प्रशासक किंवा प्रशासनाधिकारी. Enable, E N A B L E, enable म्हणजे सक्षम करणे किंवा संधी देणे. Credo, C R E D O, credo म्हणजे तत्व किंवा आस्था. Knowledge, K N O W L E D G E, knowledge म्हणजे ज्ञान. धन्यवाद.